आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
ब्याऐंशी,
ब्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, चारशे एक्क्याण्णव,
शहाऐंशी, तीन मार्का,
अकरा, बारा, पंधरा, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, बावन्न, पंचावन्न, चारशे साठ, एक दोन तोड,
बावीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, हे बोलतो एकसष्ट,
पासष्ट, पासष्ट, चारशे एकाहत्तर,
बहात्तर,
पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्याहत्तर, चारशे ऐंशी रुपये जयराजांना.
शहात्तर, ऐंशी, दोनशे,
दोनशे, सव्वा दोनशे, तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे एक, दोन, चारशे अकरा, एकवीस, एकतीस, चारशे एक्केचाळीस, एकावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बार काय चारशे एकसष्ट, बार काय हा
चारशे, एक, बारा, एक्केचाळीस, एकसष्ट, मामा काय ना देऊ क्या?
साईज अच्छा एक दोन तोड, बासष्ट, त्रेसष्ट, चारशे पासष्ट, चारशे एकाहत्तर रुपये खाली बाई.
सत्तर,
दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे, एक, दोन, तीनशे दहा, वीस, तीस, तीनशे चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, पुरे चारशे, एक, दोन, चारशे दहा.
एक, अकरा, एक्केचाळीस, एकसष्ट, एकाहत्तर, एक,
बोलायचं का?
काही गडबड करू राहिला.
बोलणे का? चारशे ग्यारा,
डीएम
चारशे अकरा रुपये बिया, तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे दहा, वीस, तीस, चाळीस, पंचावन्न, चारशे पन्नास, बावन्न, पंचावन्न, साठ, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, चारशे सत्तर, गोंतोड,
दहा, एकतीस, एकावन्न, एकसष्ट, सहासष्ट, एकाहत्तर,
चारशे एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, चारशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पुरे पाचशे रुपये.
शहात्तर. बोलने का क्या?
बोलले का क्या?
जल्दी नको क्या?
पाचशे एक रुपया, चारशे एकसष्ट, चारशे एकसष्ट रुपये खाली दोन्ही पण, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे दहा, वीस, तीनशे पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, चारशे एक, दोन, चारशे दहा,
एक, पंच्याहत्तर, एक्क्याऐंशी, एक, कर मामा.
तीस,
साडेचारशे, चारशे एकसष्ट, चारशे एकाहत्तर, चारशे एकाहत्तर रुपये जाहिरात.
सत्तर, एकावन्न, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, कर अकरा, एकवीस, खाली
साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, तीनशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, चारशे अकरा, बारा, पंधरा, एकवीस, चारशे पंचवीस रुपये खाली. दोनशे, अडीचशे, तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, चारशे एक, दोन, चारशे अकरा, बारा, पंधरा, चारशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, चारशे पन्नास रुपये, चारशे एकावन्न रुपये जाहिरात.
साठ, एक, बारा, बोलले कर जाहिरात. चाळीस लाख साठ,
साडेतीनशे, साठ, सत्तर, ऐंशी, हा चारशे एक, दोन, चारशे अकरा, बारा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, चारशे चाळीस.
हे ना, नव्वद, एक, बारा, एकवीस, छत्तीस,
बोला खाली. हा सुपर ए फिफ्टी सेवन. थोडा माल देखो ना एक बार.
करा जाहिरात.
चारशे चाळीस, एक्केचाळीस, चारशे पन्नास रुपये, चारशे एकावन्न, चारशे बावन्न, चारशे त्रेपन्न रुपये जाहिरातांना.
करा कर पन्नास, पन्नास बी एम बी एम
आगे आओ. साडेचारशे, साठ, सत्तर, ऐंशी, पुढे पाचशे अकरा, एकवीस, एकतीस, पाचशे आणि एक्केचाळीस, हे गोंतोड एक्केचाळीस,
साठ, एक, एकतीस, एक पुढीवर पाडा, एक पुढीवर पाडा. एक वन फोर. इधर देखो इधर.
उतना मोठा नाही.
इतना माल सुपर है, उठाओ.
नको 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 दे.
पाचशे आणि एकावन्न करू क्या? पाचशे एकावन्न रुपये, पाचशे एकावन्न रुपये अफजल. साडे चारशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, पाचशे, पाचशे एक, दोन, तीन, चार, पाचशे अकरा, बारा, पंधरा, पाचशे एकवीस रुपये.
एकावन्न, पंच्याऐंशी, बोलले का क्या? अकरा, एकवीस, बी एम
पाच देऊ ना पाचशे एकवीस.
पाच सौ इक्कीस है.
हा हा.
उतना माल है क्या? माल नहीं.
कर बी एम.